दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT, JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
स्वामी पुण्यतिथीनिमित्त हजारो भाविक समर्थ चरणी नतमस्तक. अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर येथे श्री स्वामी समर्थांच्या 146व्या पुण्यतिथीनिमित्त हजारो भाविक सोमवारी दिवसभरात समर्थांच्या चरणी नतमस्तक झाले. अनंतकोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय या आबालवृद्धांच्या जयघोषात संपूर्ण आसमंत दुमदुमला. पहाटे 4 पासूनच श्रींच्या दर्शनाकरिता स्थानिक व परगावाहून आलेल्या भाविकांची गर्दी होती. सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरिता वटवृक्ष मंदिर समितीच्या वतीने बॅरिकेटिंगची सोय करून भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये याकरिता कापडी मंडप उभारून विशेष सोय करण्यात आली होती. पहाटे 2 वाजता पारंपरिक पद्धतीने श्रींची काकड आरती झाली. नगर प्रदक्षिणा वटवृक्ष मंदिर ते समाधी मठ ते पुन्हा मुख्य वटवृक्ष मंदिराकडे पहाटे 3 ते 4 या वेळेत निघाली. देवस्थानच्या वतीने पारंपरिक लघुरुद्र सकाळी 6 वाजता पुरोहित मोहन पुजारी व मंदार महाजन पुजारी यांच्या मंत्रोच्चारात पार पडले व नामवीणा सप्ताह समाप्ती सोहळा ज्योतिबा मंडपात सकाळी 7 वाजता देवस्थानचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक महेश इंगळे यांच्या हस्ते व सत्संग महिला भजनी मंडळाच्या भजनाने करण्यात आली. सकाळी 10:30 वाजता देवस्थानची नैवेद्य आरती, दुपारी 12 वाजता अक्कलकोट राजघराण्यांच्या वतीने श्रीमंत मालोजीराजे भोसले राजेसाहेब यांच्या हस्ते व देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रींना महानैवेद्य दाखविण्यात आला.
त्यानंतर दुपारी 12 ते 4 या वेळेत देवस्थानच्या पूर्वेकडील उपहारगृह परिसरात व भक्तनिवास भोजन कक्ष येथे सर्व स्वामी भक्तांना भोजन महाप्रसाद देण्यात आला. हजारो स्वामी भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. स्वामी भक्तांना कमीत कमी वेळात सुलभतेने दर्शन होण्याकरिता समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कर्मचारी व सेवेकऱ्यांनी परिश्रम घेतले. तत्पूर्वी श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी दिनाच्या आदल्या दिवशी श्री स्वामी समर्थ गुरुलीलामृत चरित्र पोथी पारायण सोहळ्याची सांगता, भजन सोहळा, धर्मसंकीर्तन सोहळ्याची सांगता करण्यात आली. भजन सेवा सोहळ्यात सोलापूर, पंढरपूर, वैराग, मंगळवेढा, लातूर, बार्शी, सांगोला इत्यादी भागातून 48 भजनी मंडळांनी आपली भजन सेवा अखंडपणे श्रींच्या चरणी समर्पित केली. धर्मसंकीर्तनात राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील वक्ते व कलावंतांनी आपली सेवा सादर केली. पारायण सेवा देवस्थानच्या विश्वस्ता श्रीमती उज्ज्वलाताई सरदेशमुख, भजन सेवा श्रीशैल गवंडी व धर्मसंकीर्तन सोहळा महेश इंगळे, ओंकार पाठक यांच्या आधिपत्याखाली पार पडले. श्री स्वामी समर्थांच्या 146व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, माननीय आमदार सिद्धाराम म्हेत्रे, सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, संपतराव शिंदे, दयानंद हिरेमठ, ॲडव्होकेट प्रदीप झपके, विजयदास, गणेश दिवाणजी, माननीय नगरसेवक बसलिंगप्पा खेडगी, महेश हिंडोळे, राजकुमार मसुती, यशवंत तात्या धोंगडे, शशिकांत लिंबीतोटे, शिवशरण अचलेर, प्रशांत गुरव, प्रथमेश इंगळे, मंगेश फुटाणे, चंद्रकांत डांगे, नंदू जगदाळे, श्रीशैल गवंडी, संजय पाठक, संतोष देगावकर, स्वामीनाथ लोणारी, शंकरराव पवार, मल्लीनाथ बोदले, गिरीश पवार, संजय पवार, ऋषिकेश लोणारी, बाळासाहेब घाटगे, बंडोपंत घाटगे, साखर गोंडाळ, दीपक जरीपटके, प्रसाद सोनार, ज्ञानेश्वर भोसले यांच्यासह स्वामी भक्त स्वामी दर्शनाप्रित्यर्थ उपस्थित होते.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला सर्वांना माहीतच आहे की स्वामी समर्थांची 146वी पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे यंदाही श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरामध्ये 12 दिवसाचा उत्सव या प्रसंगी संपन्न झाला. यामध्ये नामविना सप्ताह असेल, पारायण सप्ताह असेल, त्यानंतर धर्मसंकीर्तन सप्ताह असेल, त्यानंतर आज जो मुख्य उत्सव आहे त्या दिवशी नामविना सप्ताहाची सांगता असेल, त्यानंतर काल पारायण समाप्तीचं असेल, त्यानंतर धर्मसंकीर्तनाचा जो सप्ताह आहे त्याची देखील सांगता असेल. या सर्व जे उपक्रमाची सांगता आज या प्रसंगी झालेली आहे. त्यानंतर सकाळी परंपरेप्रमाणे पहाटे 2 वाजता जी प्रभात फेरी असते, ती प्रभात फेरी दररोज म्हणजे प्रकट दिनापासून ते पुण्यतिथीच्या दिवसापर्यंत प्रभात फेरी शहरातील प्रमुख मार्गावरून जाऊन ती समाधी मठापर्यंत जाऊन पुन्हा या मठात येते आणि त्यानंतर पहाटेची काकड आरती दररोज होत असते आणि त्या फेरीचा शुभारंभ प्रकट दिना दिवशी झालेला असतो आणि ते.
Number 1 Nirdhar news, Akkalkot.